नमस्कार. माझ्यासोबत आमचे मॉडेल कॉलनी परिसर सुधारणा समितीचे सचिव पंकज आनंद आहेत आणि मी विक्रमसिंह मोहिते, मॉडेल कॉलनी परिसर सुधारणा समितीचा अध्यक्ष. आज आपल्या जिव्हाळा हॉल येथे आपण जमणार आहोत आणि नागरिक सुविधा आणि शहराचं नागरिक राहणीमान याच्यासाठी आज आपण एक मोबाईल ॲप्लिकेशन इंट्रोड्यूस करणार आहोत CDSA या संस्थेच्या मार्फत.
अनिता गोखले बेनिंजर, मी सस्टेनेबल डेव्हलपमेंट प्लॅनिंगची प्राध्यापक आहे आणि माझी संस्था आहे इथे Centre for Development Studies and Activities म्हणून, त्यातल्या ॲक्टिव्हिटीज खाली हे काम करतो आम्ही. तर हे माझ्या दृष्टीने हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, कारण आपल्याकडे 74वा घटना दुरुस्ती कायदा झाला आहे, ज्याच्यामध्ये नागरिकांना हक्क दिलेले आहेत. कशाचे? तर निर्णय घ्यायचे, आपल्या लेवलला आपल्या वॉर्डामध्ये निर्णय घ्यायचे हक्क आपल्या नागरिकांना दिलेले आहेत. पण नागरिकांना बऱ्याच वेळा ते माहितीही नसतं, कसं करायचं ते माहिती नसतं. त्यामुळे असं लोकांचं <laughs> इम्प्रेशन होतं की आम्ही नुसत्या तक्रारी करतो. नागरिक फक्त तक्रारी करत नाहीत, नागरिक इकडे तिकडे जातात, रस्त्यातली घाण बघतात, रस्त्यातल्या इतर ट्रॅफिक जॅम्स बघतात, त्यांना स्वतःला सगळे अनुभव येतात आणि ते त्यांना असं वाटतं की आपली जी म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, जी आपली बॉडी आहे, जे आपण निवडून दिलेले सगळे आपले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, त्या प्रतिनिधींनी हे सगळं काम करून कमी करावं, थांबवावं. आणि ते काही होत नाही, कारण प्रतिनिधी वेगळ्याच गोष्टी करत असतात. तर असं आहे, आम्हाला असं लक्षात आलं की नागरिकांना सुद्धा फक्त आपण बघतो तेवढंच माहिती असतं आणि कॉर्पोरेशनला सुद्धा फक्त तक्रारी माहिती असतात. म्हणून हे एक iNagrik नावाचं ॲप तयार केलं. हे ॲप जे आहे हे मॅप बेस्ड आहे. नकाशावरती येतं लोकेशन की कुठे रस्ते एक्झॅक्टली चालण्याजोगे नाही आहेत. त्यामुळे आपल्याला ते सगळं कळतं. मग आपण त्यांना नेऊन म्हणू शकतो की बघा इथे खड्डे आहेत, इथे parking करतायत लोक फुटपाथवर, इथे प्रॉब्लेम्स आहेत. मग त्याच्यावरती आपण सो असं आहे की एव्हिडन्स गोळा करायचा, पुरावा गोळा करायचा आणि तो पुरावा वापरून आपण एक स्टेटस रिपोर्ट तयार करणार आहोत आणि तो स्टेटस रिपोर्ट आपण कॉर्पोरेशनला देणार. तेव्हा मला अशी आशा आहे की आज कॉर्पोरेशनचे लोक पण असतील, 4-5 का असले तरी खूप चांगलं आहे, पण नागरिकांसाठी आहे म्हणून त्याचं नाव आहे iNagrik, म्हणजे मी नागरिक आणि मी इंटेलिजंट नागरिक असं ते नाव देऊन ते ॲप तयार केलेलं आहे. आणि आज आम्ही काय करतोय तर ते iNagrik app ते डाउनलोड कसं करायचं, कारण ते अँड्रॉइड ॲप आहे, ते लोकांनी डाउनलोड कसं करायचं आणि कसं वापरायचं.
नमस्कार, मी श्यामला देसाई.
महानगरपालिकेत ज्या अपेक्स कमिटी आहे त्याचे माझ्या शेजारी जे उभे आहेत हे सगळे मेंबर आहेत. आजचा विषय असा आहे की आम्ही iNagrik हा ॲप लोकांपर्यंत पोचवत आहोत, त्याच्यातनं एक डाटा तयार करत आहोत महानगरपालिकेच्या सुविधा वाढवण्यासाठी आणि सुकर करण्यासाठी. आजच्या या TV10नी आमचा बाईट घेतला, लोकांपर्यंत पोचायसाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
TV10चे मी अत्यंत आभार मानायचं मला, कारण हे iNagrik app launch करायला त्याच्या इतका चांगला प्लॅटफॉर्म नाही, म्हणून मला खूप आनंद आहे त्याच्याबद्दल आणि thank you very much.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.